जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे पृथ्वीराज केसरीचं 3 लाख रुपयाचं मोठं मैदान पार पडत आहे मित्रांनो. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर पळाला आणि बकासूरचा पायरा होता पाखऱ्या. मित्रांनो, यामध्ये बकासूर आणि पाखऱ्याने गटाला सुट्टा निकाल घेतला आणि सेमी क्रमांक 3मध्ये बकासूर आणि पाखरे यांनी काटाकीर लढत दिली, पण थोड्याशा अंतरावरून गाडीने मार खाल्ला मित्रांनो. आणि आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर पुढील कोणत्या मैदानात पळणार आहे. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी भैरवनाथ केसरी विंग, तालुका खंडाळा, श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा क्षेत्र शर्यत 3 फेऱ्यांचं मैदान पार पडणार आहे मित्रांनो. या मैदानाचे बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघू शकतात आणि या मैदानात क्वार्टर फायनल पण होणार आहे आणि त्याचे बक्षीस स्वरूप आपण खाली स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो. या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर हा 100% पळताना दिसणार आहे आणि बकासूर हा टॉपच्या पायऱ्यात असणार आहे मित्रांनो. आणि तो टॉपचा पायरा कोण असणार तर तुम्हाला सांगतो मित्रांनो. या मैदानात बकासूरचा हा टॉपचा पायरा असणार आहे. चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणून संबोधला जाणारा गजा 4x4 हा 100% बकासूरचा पायरा असणार आहे आणि बकासूर आणि गजा 4x4 या मैदानात नक्की कमबॅक करेल आणि गुलालास पात्र असेल, त्यासाठी आपण प्रार्थना करूयात आणि बकासूरला आणि गजाला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.